हा, हे जनावरांचा मृत्यू होणार म्हणून तिने काय केलं, हा लग्नातून पळली. चौदा वर्षाच्या असताना घर सोडलं आणि एका आश्रमात आली. तो आश्रम होता मातंग ऋषींचा. चला, प्रभू रामचंद्र भगवान की. हा, चलो. हा, वा. मात ऐका, इकडे ऐका, कथा जाईल तिकडे. कुठे थोडी मागे घ्या म्हणजे बसायला. शबरी माता मातंग ऋषींचा आश्रम आहे. त्या ऋषींच्या आश्रमामध्ये रोज, हा ऐका, इकडे ऐका आता. रोज पिता तुम्ही हो, तुम्ही हो बंधू सखा तुम्ही हो, सगळं काय तुम्ही आहात. आणि मग त्या ठिकाणी राहू, अं, त्या ऋषींच्या आश्रमामध्ये राहू लागली. राहत असताना एक दिवस व- गुरुजी म्हणले, ऋषी म्हणले, अं, मैं जाऊ. हा, तर ते काय म्हणले माहिती आहे का शबरी, हा गुरुजी आप जाओगे तो हमारा क्या होगा, तुम्ही गेला तर आमचं कसं होईल. हा, त्यावेळेस त्यांनी काय सांगितलं माहिती आहे का, हे बघ तुला राम भेटणार आहे, माझ्या नशिबात तर नाही पण तुझ्या नशिबात त्याचं दर्शन आहे. हा, त्यांनी एकच प्रश्न, लई प्रश्न नाही विचारले गुरुला. हा गुरु माझं कसं होईल, हा असे प्रश्न. सव्वा रुपया दिला न बाई म्या गुरु केला. असला गुरु करते ना, असले गुरुंचिले हा गा गा गा. हा लई प्रश्न नाही विचारले. गुरुजींनी काय सांगितलं, तुला राम भेटतील. हा काय, फक्त एक प्रश्न, गुरुजी मैं उन्हें पहचानूंगी कैसे, मी त्यांना ओळखू कसं, फक्त एकच प्रश्न. आपण मेलो गुरुजीला प्रश्न विचारू विचारू. गुरुजींनी काय सांगितलं बघा, गुरुजींनी सांगितलं बघ, हा मी गेल्यानंतर तुझ्या कुटियामध्ये जो पहिला व्यक्ती येईल तो देव असन. विचार करा, सोळा वर्षाची होती, गुरुजी सोडून गेले सोळा वर्षाची, आणि भगवंताने तिला चौऱ्याऐंशी वर्षी भेट दिली. मधले चौसष्ट वर्ष गुरुजींनी सांगितलं होतं तुझ्या कुटियामध्ये जो कोणी येईल तो देव असन, म्हणजे चौसष्ट वर्ष तिच्या कुटियामध्ये कोणाला येता आलं. हा ही म्हणजे राम जय जय राम, एकच, हा एकच. आणि मग हा चौऱ्याऐंशी वर्षी भगवंत प्रभू रामचंद्र सीतेमातेला शोधत शोधत निघालेले होते वनात. चला चला लक्ष्मण सीतामाता चला. भगवंत ऐका, हा हळूहळू बाकीच्या बाजूला फुलं टाकून ठेवायची रोज. भगवंत राम आएगे तो
मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम
मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. ओ राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. ओ मेरी
झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरी हरि बोल.
सजाऊंगी.
राम आएंगे तो अंगना सजाऊंगी. क्या बात है.
दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी.
दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी.
मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे, आएंगे.
मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
राम झूलेंगे तो पलना झुलाऊंगी.
राम पलना झुलाऊंगी.
मीठे मीठे मैं भजन सुनाऊंगी.
सुनाऊंगी.
मेरी जिंदगी के सारे दुख मिट जाएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
रोज टाळ्या वाजवा ताईसाठी. हा हा. रोज एकच करायची, रोज सडा टाकायची, रोज फुलं, हा रोज रोज.
आणि एक दिवस असा उजाडला, शबरी मातेचे डोळे झाकले, झोप लागली शबरी मातेला. हा, त्या दिवशी सडा टाकायचं सगळं विसरली, सगळं विसरली माय. हा, झोपली शबरी माता. वा वा, क्या बात. असं याला म्हणतात. आणि एक दिवस प्रभू रामचंद्र आले, हा, लक्ष्मणजी, हा, दोघ जण आले. हा, सीतामाता होत्या सोबत. हा हा, आणि आवाज दिला, मा, बस उभे राहा, उभे राहा, उभे राहा, उभे. हा बस. हा, मा म्हटल्यानंतर शबरी इकडं तिकडं आप हो, डोक्यावर पायावर मारत त्या ठिकाणी डोकं टेकवलं. हा, अरे हा देवा, खूप खूप उशीर केला. भगवंताने सांगितलं, प्रभू मेरे कुटिया में आओ. हा, भगवंत कुटियामध्ये गेले. हा, आणि कुटियामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी भगवंत बसले. खाली बसा, पुढून रे, पुढून पुढून.
बसा.
मोहे काला टीका लगाओ री, उनकी छब से देखूं मैं तो प्यारी, उनकी छब से देखूं मैं। होरी कोई काजल लावोरी, धरती अंबर सितावोरी, उनकी छब से देखूं मैं तो प्यारी. देव आला रे बाय, देव आला. अरे लक्ष्मी वारो नजर काढा तिची, नजर बाजूला हा.
आज मोरे राम घर आए, आज मोरे राम घर आए, आज मोरे राम घर आए.
लक्ष्मी वारो नजर उतारो, आज हमारे प्रभु घर आए. पिहू पिहू पपिया रे बोले, पिहू पिहू कोयल रे बोले, आंगन आंगन है हे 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 हो आ.
माटी रंगाओ, नजर उतारो, आज मोरे प्रभु घर आए, आज मोरे प्रभु घर आए, आज.
लक्ष्मी वारो नजर
मातीर गाव तुम्ही रांगोळी करता ना? हा, स्वतः माती खायची आणि खाल्लं की मग प्रभू रामचंद्रांना बोलायचं. हा, तो परिणाम आहे. कुठली गोष्टी विनाकारण नाही. सगळं काही जे ठेवल्या ठिकाणी आहे ना ते आपल्यासाठीच आहे, पण ते आपल्याला कळणं, हा आपल्याला कळणं असं आहे. भगवंताने शबरीचं महाराज बोरं खाल्ले, शबरीला दर्शन दिलं आणि मग भगवंत म्हणले मा मी आऊ अब येऊ. हा, आणि मग शबरीचा भगवंत निरोप घेताय. भगवंत उठले, ओटा चल तुला दारापर्यंत सोडून येते. आणि मग शबरी मातेसोबत भगवंतही हा निघाले. बोला प्रभू रामचंद्र भगवान की. तर हात वर घ्या सगळे, सगळे घ्या वर सगळे मागचे. बोला प्रभू रामचंद्र भगवान की जय. प्रभू रामचंद्र भगवान की जय. शबरी माता की जय. एक हो होता तरी रामाच्या कार्यामध्ये संपत्तीनं राम.